नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात आज पुन्हा एकदा नवीन जीआर आलेला आहे. तर आपण त्या जीआरविषयी माहिती सांगणार आहोत की अर्ज बंद झालेले आहेत आणि फॉर्म कोठे भरायचा, तर ह्याबाबत मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर नेमका काय बदल आहे तो आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीबाबत सुधारणा करण्याबाबत जीआर दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावना पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे ही योजना आहे, अगोदर त्यांनी सांगितलं होतं की 31 ऑगस्ट ही लास्ट डेट असणार आहे, तर ही योजना सप्टेंबरपर्यंत चालणार आहे, 30 सप्टेंबरपर्यंत. परंतु त्यावेळी त्यांनी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी दिली होती. म्हणजे आपण अर्ज ऑफलाईन जे करणार होतो ते कोणाकोणाकडे करणार होतो, तर असे 11 प्रकारचे व्यक्ती होते, अधिकृत व्यक्ती होते. पण आता त्याऐवजी त्यांना न देता अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही अंगणवाडी सेविकांना हा फॉर्म सबमिट करू शकता, त्यांना देऊ शकता हा फॉर्म. आता शासन निर्णय पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली होती. म्हणजे 2 तारखेला जो जीआर आला होता त्यामध्ये सांगितलं होतं की सप्टेंबरपर्यंत ही नोंदणी चालणार आहे. या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. म्हणजे हे 11 जणांकडे आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरू शकत होतो. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात आलेले आहेत. आता आपल्याला फक्त अंगणवाडी सेविकांकडेच अर्ज द्यायचे आहेत, या बाकीच्या कोणाकडे द्यायचे नाही आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता अर्ज फक्त अंगणवाडी केंद्रांमध्ये अंगणवाडी सेविकांकडेच भरायचे आहेत. त्याचा जीआरसुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. शासनाच्या वेबसाईटवरती त्याचा जीआर आहे. ज्या महिलांचे योजनेसाठीचे अर्ज भरायचे राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्या आणि आता अर्ज फक्त अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे आहेत. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.